सातसंगतजी प्रेमाने बोलूया. धन निरंकारजी. सातसंगतजी, एक प्रश्न असा विचारला होता की आपण जेव्हा पैसा कमवतो तो पैसा कमवताना जर माया असेल, पैसा जर माया असेल तर मग पैसा मी कसा कमवू, आणि जर पैसा नाही कमवला तर जबाबदाऱ्या कशा पार पाडू, आणि जर मी जबाबदाऱ्या नाही पार पाडू शकले आणि जर मी पैसा नाही कमवला तर मग मी जीवन जगू कसं, आणि जर पैसा माया आहे तर जर मी माये मायाजाळामध्ये अडकले तर मी भगवंतापासून दूर तर होत नाही ना? हा प्रश्न विचारला होता. तर या प्रश्नाचं उत्तर देताना, त्याचं स्पष्टीकरण करत असताना महत्त्वाचं म्हणजे हे आपण समजून घेणं गरजेचं आहे अगोदर की मोहमाया म्हणजे नेमकी काय आहे. कारण पैसा मोहमाया आहे की परमात्म्याची देणगी आहे. कारण बघा, सर्वप्रथम आपण हे समजून घेणं गरजेचं आहे की माया म्हणजे काय. कारण आज आपण अनेकांच्या मनामध्ये एक प्रश्न डोकावत असतो, सगळ्यांना प्रश्न पडतो की मी पैसा तर कमवते, मग मी मायाच्या जंजाळामध्ये अडकते, मग मी परमात्म्यापासून दूर तर होत नाही आहे ना, माझी भक्ती तर होते ना, का मी पैसा पैसा करून त्याच्या पैशामध्येच पूर्ण त्या चक्रव्यूहामध्ये अडकते, मग माझा प्रभू माझ्यापासून दूर तर होणार नाही आहे, माझी भक्ती तर इथेच थांबणार नाही ना, मग मी भक्ती कशाला करू, मग मी मला मी जर ह्याच्यामध्ये गुंतले तर मी हेच करते, मग मी भक्ती कशाला करत बसू, मग माझा देव माझ्यावर रुसेल, मग देवालाही आवडणार नाही असं आपल्याला वाटत असतं. परंतु हे प्रश्न पडणं साहजिक आहे. परंतु भगवद्गीतेमध्ये परमात्मा म्हणतात की तुझं तू मन मोकळं करू शकतोस, पण मनामध्ये भक्ती आहे पण हातामध्ये संसार आहे, मग काय करायचं? भक्ती करू की पोट भरू, भक्ती करू की पोट भरू? कारण पोट भरायला गेले की भक्ती विसरते, भक्ती करायला गेले की पोट विसरते, मग काय करायचं? तर सर्वप्रथम आपण सगळ्यांनीच हे समजून घेणं गरजेचं आहे की माया म्हणजे नेमकं काय. कारण काय होतं बऱ्याच वेळा, म्हणजे माझंही वैयक्तिक असं होतं की मी पण असं कधी कधी चिंतन करते की आपल्याला संसारामध्ये जबाबदाऱ्या सांभाळत असताना पैसा तर हवा आहे, परंतु पैसा कमवत असताना आपण त्या पैशाच्या मोहजाळामध्ये अडकत तर नाही आहे ना, ह्या गोष्टीचं चिंतन करत असताना काही उत्तरे समोर आली. माया म्हणजे नेमकं काय? आपण अनेकदा ऐकतो की पैसा म्हणजे माया, परंतु परमात्मा सांगतात की माया म्हणजे पैसा नाही, माया म्हणजे पैशाशी जडलेली आसक्ती, म्हणजे आसक्तिभाव. मला इकडून पैसा हवा आहे, मला तिकडून पैसा हवा आहे, मला पैसाच पैसा हवा आहे, मला भरपूर पैसा मिळाला पाहिजे, पैशाशिवाय काहीच होऊ शकत नाही, पैसा पैसा पैसा, उठता खाता पिता बसता उठता सतत पैसा.
म्हणजे सहज एखाद्या व्यक्तीबरोबर जरी बोलतोय तरी त्याच्या डोक्यामध्ये पैसाच. कोणाशी चांगलं बोलतोय तर त्याच्याबरोबर बी हा हा व्यक्ती आपल्याला ह्याच्यामध्ये उपयोगी पडेल, ह्याच्यापासून पैसा कमवायचा, हे ह्याच्यातनं पैसा कमवायचा, त्याच्यातनं पैसा कमवायचा, हे ते आपला हा माणूस उपयोगाचा पडू शकतो, तो माणूस उपयोगाचा पडू शकतो, हा आला तर आपल्याला पैसा मिळू शकतो. म्हणजे पैसा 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 हेच ज्या व्यक्तीचं सर्वस्व बनतं ना, तेव्हा पैशामुळे त्याच्याकडे माया खेचली जाते. परंतु पैसा हातात असणं चुकीचं नाही, पण पैसा डोक्यात चढणं हे मात्र माया आहे. कारण सतत जर आपण पैसा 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 कसं कमवायचं सारखं सतत आपण तोच विचार करत असेल तर शंभर टक्के त्या पैशाच्या पाठीमागे माया आपल्यासोबत आलेली असते. आणि महत्त्वाचं गोष्ट हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे की जेव्हा परमात्मा आहे, एकीकडे परमात्मा आहे आणि दुसरीकडे माया आहे, मग ज्यावेळेस आपण मायाच्या जंजाळामध्ये अडकतो तेव्हा आपण परमात्म्यापासून दूर होतो आणि जेव्हा आपण परमात्म्याच्या जवळ असतो तेव्हा माया आपल्यापासून दूर असते. मग सर्वप्रथम हे लक्षात घेणं गरजेचं आहे की माया म्हणजे नेमके काय. तर बघा, माया म्हणजे आसक्तिभाव आहे. माया म्हणजे पाच विकाराचं दुसरं नाव आहे. जे पाच विकार आहेत, षडरिपू आपण म्हणतो त्याला, की काम, क्रोध, लोभ, मोह आणि अहंकार, हे जे विकार आहेत हे विकारवश जर आपण पैसा आपण कमवत असेल, म्हणजे पैशामुळे आपला अहंकार वाढत असेल, मोहवश आपण होऊन पैसा कमवत असेल, पैशाचा अतिलोभ होत असेल, त्याच्यानंतर आपण दुसरा कोणी पैसा कमवतो त्याच्याकडे पैसा जास्त आला आहे माझ्याकडे नाही म्हणून माझ्या मनामध्ये द्वेषाची तिरस्काराची भावना तयार होत असेल आणि मला पैसाच हवा आहे, मला आसक्ती भाव असेल, तर या सगळ्या गोष्टी जर पैशाच्या बरोबर आल्या तर पैसा माया होते. घर चालवायला पैसा लागतो. बघा, दुसरी एक गोष्ट आहे की पैसा आपल्याला आवश्यक आहे, कारण घर चालवायला पैसा लागतो, मुलांच्या शिक्षणासाठी पैसा लागतो, आईवडिलांच्या औषधासाठी पैसा लागतो, सेवेसाठी पैसा लागतो, खूप छान छान कामे आपल्याला करायची असतात त्याच्यासाठी पैसा लागतो, कारण काळाची गरज आहे. पैसा ही काळाची गरज आहे, परंतु पैसा हीच गरज नाही. मग प्रश्न असा पडतो की हे सगळं करताना आपण अधार्मिक होतोय का, आपण परमात्म्यापासून दूर होतोय का? तर या प्रश्नाचं उत्तर जर सर्वे सर्वे जर आपण केलं, सूक्ष्म पद्धतीनं केलं, तर या प्रश्नाचं उत्तर आहे नाही, कधीच नाही. कारण परमात्मा भगवद्गीतेमध्ये सांगतात की जर तू कष्ट करून कमवलेला पैसा जर अहंकार वाढवत नसेल तर तो मात्र पैसा पाप नाही, तर ती साधनाच आहे. कारण पैसा जेव्हा भुकेल्याला आपण अन्न देतो, त्या पैशाच्या माध्यमातून समजा पैसा कमवला आणि आपण त्या पैशातून जर भुकेल्याला अन्न देत असेल, दुसऱ्याची आपण अश्रू पुसत असेल, एखाद्या गरजूवंतांना मदत करत असेल, एखाद्या अनाथ आश्रमामध्ये एखादं म्हणजे अनाथ आश्रम असेल, एखादं अपंग असेल, अपंगाचं असेल, वृद्धाश्रम असेल, असे जे खूप सारे असे ठिकाणे आहेत की जिथे त्या लोकांना खूप आपली गरज आहे, अशा ठिकाणी जर आपण तो पैसा तिथं लावत असेल किंवा आपण जबाबदारी पार पडत असेल, आपली फॅमिली असते, फॅमिलीच्या जबाबदाऱ्या असतात, त्या जबाबदाऱ्या जर त्याच्यातून पार पडत असेल तर ती मात्र माया नसते, तर ती प्रभूचा आशीर्वाद ठरते.
कारण बघा, हा पैसा जो आहे ना, तो पैसा जर योग्य मार्गाने वापरला ना तर तो पैसा माया बनत नाही, तर प पैसा ही आपली शक्ती बनते. परंतु जर त्या पैशाचा वापर आपण दुरुपयोग करत असेल आणि पैशामुळे जर आपल्या मनामध्ये जर मनाची जी अवस्था जर अस्वस्थ होत असेल, चलबिचल अवस्था होत असेल, तर मात्र तो पैसा शाप ठरतो. कारण माया तेव्हा सुरू होते जेव्हा माझ्याशिवाय काहीच होत नाही असं वाटणं, म्हणजे मी कमवतोय म्हणून येतोय पैसा, मी आहे म्हणून मला हे, माझ्या म्हणजे हे कौशल्य आहे म्हणून मला हे जमते, पैसा आल्यावर देव मागे पडतो, ही जी संकल्पना आहे ती पूर्णपणे चुकीची आहे. माझ्याशिवाय काहीच होत नाही असं वाटणं हे सुद्धा चुकीचं आहे. त्याच्यानंतर दुसऱ्यांना कमी लेखलं जातं की तो किती कमवतोय, मी कसा कमवतोय, अहंकार वाढतो. ज्यावेळेस आपल्या पैसा कमवल्यामुळे अहंकार वाढतो, तर या सगळ्या गोष्टी जर पैशाबरोबर येत असतील ना तर त्याच्याबरोबर माया आलेली असते, मायेने प्रवेश केलेला असतो. पण जर मनात असेल की हे प्रभू, हे सगळं तुझ्यामुळे घडतंय, तूच देतोयस, तूच शक्ती देतोयस, तूच बुद्धी देतोयस, हे जे काही कमवले ते तूच कमवलेस आणि तुझीच आहे, तुझंच तुझ्या चरणावरती समर्पित करते, ही जेव्हा भावना मनामध्ये तयार होते, समर्पणाची भावना तयार होते, त्यावेळेस तो पैसा माया न ठरता शक्ती बनते. कर्म आणि भक्ती यांचा सुंदर मेळ कसा घालवायचा? भगवद्गीता सांगते, कर्म कर पण फलावर आसक्त होऊ नकोस. तू कमव पण देव विसरू नको. म्हणजे कमवत राहायचं आपल्याला, पण त्या कमवता कमवता आपण प्रभू परमात्म्याला विसरायचं नाही आहे. तू पुढे जा पण नम्रता मात्र सोडू नको. तू यशस्वी हो पण माणूस बनून राहा. हे भगवंत भगवद्गीतेमध्ये सांगतात. पुढचा मुद्दा असा येतो की पैसा प्रसाद कसा बनतो. बघा, पैसा हा शापसुद्धा ठरतो, कारण पैशामुळे लोक एकमेकांचा जीव घ्यायला सुद्धा तयार आहेत. परंतु पैसा हा प्रसादसुद्धा ठरतो. आपण ठरवायचं की आपण त्या पैशाला माया बनवायचं की त्याला वरदान बनवायचं. पैसा प्रसाद कधी बनतो? जेव्हा आपली कमाई प्रामाणिकपणे असते, आपण प्रामाणिकपणे कमवत असतो. दुसरं म्हणजे त्यातून कोणाचं तरी भलं होत असेल, म्हणजे आपण एका ठिकाणी पैसाही कमवतो परंतु त्याच्यातून जर कोणाचं भलं होत असेल, कोणाचं तरी विचार शुद्ध होत असतील, कोणाचं तरी चांगलं प्रबोधन होत असेल, कोणाचं तरी चांगलं कल्याण होत असेल, तर तो पैसा त्या ठिकाणी प्रसाद ठरतो. कारण त्यातून जर कर्तव्य निभावलं असेल, कारण बघा घरामधला एखादा कर्ता पुरुष असेल किंवा कर्ती स्त्री असेल, तिला जर कमवून तिच्याकडे जबाबदारी असेल, तिला कर्तव्य जर तिला निभावे लागत असतील तर ते सुद्धा प्रसाद ठरतो. आणि जेव्हा आपण कमवतो त्यावेळेस मन आपलं जर कृतज्ञ असेल की प्रभू परमात्म्याचा आभार आपण प्रत्येक क्षणाला मानत असेल तर ते तो पैसा त्या ठिकाणी प्रसाद ठरतो. मग पैसा माया राहत नाही तर तो माध्यम बनतो, शक्ती बनतो. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण एक शेवटचा संदेश काय देऊ शकतो की हातात पैसा असू दे पण मन माझ्या चरणी असू दे प्रभू परमात्म्याचा हा जो संदेश आहे तो शेवटी जाता जाता आपण घ्यायचा आहे. प्रभू परमात्मा सांगतात की हातात पैसा असू दे पण मन माझ्या चरणी असू दे, म्हणजे मनामध्ये पैसा नाही आला पाहिजे. हातामध्ये पैसा खेळू दे, कितीही पैसा कमवा, तो पैसा प्रामाणिक मार्गाने कमवायचा आहे. त्याच्यातून दुवा असली पाहिजे, बददुवा नसली पाहिजे आणि मन मात्र माझ्या चरणी असू दे. पैसा कुठल्याही मार्गाने कमवायचा नाही. पैसा हा प्रामाणिक मार्गाने जर कमवला तर तो वरदान ठरतो. पैसा सोडायला सांगणारा देव कधीच उपाशी लोकांना मदत करायला सांगणार नाही, कारण प्रभू परमात्मा असा आहे की तो पैसा ह्या काळाची गरज आहे, कारण पैसा कमवला पाहिजे. परंतु पैशाबरोबर तो पैसा कसा कमवला पाहिजे, तर तो चांगल्या कर्माने, चांगल्या मार्गाने कमवला पाहिजे आणि लोकांची दुवा कमवत कमवला पाहिजे. त्याच्यातून कोणाचं तरी भलं झालं पाहिजे, तेव्हा तो पैसा चांगल्या मार्गासाठी उपयोगी पडतो. म्हणून लक्षात ठेवायचं आहे की पैसा कमवणे माया नाही, पैशात अडकणं ही माया आहे. पैशामध्ये आसक्तिभाव असेल तर माया आहे, पैशामुळे जर विकार वाढत असेल तर ती माया आहे. परंतु आपण ज्या मार्गाने चालत आहे तो मार्ग चुकीचा नाही, फक्त दिशा योग्य पाहिजे.
चल इथंच बसतो सत्संगला.
हा व्हिडिओ इथेच थांबवते. धन्य निरंकारजी.
चाललो बेटा. इथं टीव्ही बघत बसण्यापेक्षा चल सत्संगला ऐक.